एकदा रेल्वेतून प्रवास करत असताना समोरील बोर्डावर सहज नजर गेली. तिथे लिहिले होते, भारतीय रेल्वे ही आपली संपत्ती आहे, तिचा सांभाळ करणे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. थोड्या वेळाने बाथरूममध्ये गेलो तर तिथला फॅनच गायब होता व बाजूला लिहिलं होतं, राष्ट्रीय संपत्तीतून मी माझा हिस्सा घेऊन जात आहे, बाकी तुम्ही सांभाळावं. ते वाचून हसावं की रडावं हेच कळना. कर्तव्य या शब्दाचा किती विपर्यास. शाळेतला धडा हा जोडाक्षराने सुरू होत नसला तरी आयुष्याचा धडा मात्र जोडाक्षराने सुरू होतो. ते जोडाक्षर म्हणजे कर्तव्य. मनुष्य जसा लहानाचा मोठा होऊ लागतो, जसजशी त्याला समज येऊ लागते तसतसे प्रत्येकजण त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देत असतात. लहानपणी, बेटा तू अजून विद्यार्थी आहेस, शाळेत नियमित जाणे, अभ्यास करणे, आई वडिलांचं ऐकणे, मोठ्यांचा आदर करणे, घरातील छोट्या मोठ्या कामांना हातभार लावणं हे तुझं कर्तव्य आहे. बेटा हे कर, बेटा हे करू नको. सतत या सूचनांद्वारे आपल्यात कर्तव्याची भावना जागृत करण्याचा समाजाचा प्रयत्न असतो. पण एखाद्याने सांगितले म्हणून मी केले ते काम आहे, तर स्वयंप्रेरणेनं स्वतःची नैतिक जबाबदारी समजून मी जे करतो ते कर्तव्य आहे. जगात मी एकटा नसून माझे कुटुंब, समाज, देश आणि पर्यायाने विश्वाशी माझे प्रेम, माझी निष्ठा व्यक्त करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे त्या कर्तव्य या संकल्पनेत मोडतात. थोडं विस्तारानं पाहिलं तर चार भागात याचं वर्गीकरण करता येईल. कौटुंबिक कर्तव्य, सामाजिक कर्तव्य, देशाप्रती कर्तव्य आणि वैश्विक कर्तव्य. आता कुटुंबातील माझं स्थान, उदाहरणार्थ मुलगा, आई, वडील, सून, भाऊ, बहीण व त्यानुसार माझी कौटुंबिक जबाबदारी आणि ती योग्य रीतीने पार पाडणे हे माझं कर्तव्य म्हणजेच कौटुंबिक कर्तव्य. त्याचप्रमाणे परस्पर नातेसंबंध जपणं, इतरांच्या भावनांचा आदर करणं, सुखात दुःखात एकत्र राहणं हेही नैतिक कर्तव्य आहे. आता सामाजिक कर्तव्य पाहायचं गेलं तर मनुष्य हा समाजशील प्राणी असल्यानं युगानुयुगापासून तो समूहामध्ये, समाजामध्ये राहत आला आहे. त्याचे नातेवाईक, आजूबाजूची शेजारी, कामाच्या ठिकाणची मंडळी, मित्रपरिवार आणि समाजामध्ये ज्यांच्या ज्यांच्याशी येनकेन प्रकारे संबंध आहे त्यांना तशा प्रकारचे सहकार्य करणं, मार्गदर्शन करणं, समाजोपयोगी कार्य करणं अथवा सामाजिक कार्यांमध्ये सहभागी होणं हे त्या त्या व्यक्तीचे कर्तव्य आहे. ज्यांनी हे कर्तव्य जाणलं व जोपासलं ते थोर समाजसुधारक म्हणून नावारूपाला आले, कारण त्यांना ठाऊक होतं की कर्तव्याचा ध्वनी हा शब्दांपेक्षाही मोठा असतो.
आता देशाप्रती कर्तव्य पाहायचं तर भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. लहानपणापासून आपण म्हणत असलेली ही प्रतिज्ञा म्हणजे माझे देशाविषयीचे कर्तव्य आहे. पण दुर्दैवानं आम्हाला आमचा अधिकार लक्षात राहतात व कर्तव्यांचा विसर पडतो. भारतीय राज्यघटना लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नमूद करून ठेवले आहे की प्रत्येक देशवासियांनी आपल्या अधिकारांपेक्षा जर आपल्या कर्तव्याला महत्त्व दिलं तर सार्वभौम लोकशाहीचे सुजलाम सुफलाम भारताचं स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि वैश्विक कर्तव्य पाहायचं गेलं तर या विश्वात माझा जन्म झाला आहे. निसर्गानं मला हवा, पाणी, प्रकाश, अन्न सर्व काही पुरवलं. या निसर्ग चक्राशी, ब्रह्मांडाशी मी बांधलेलो आहे. विज्ञान असे सांगते की कॅलिफोर्नियामध्ये एखादं फुलपाखरू जरी शिंकलं तर पूर्वेकडील देशांमध्ये हवामान बदलास अनेक कारणांपैकी ते कारण ठरू शकतं. पशु, पक्षी, प्राणी, झाडे, वेली, नदी, अथांग समुद्र, वाळवंट, डोंगर, दर्या, मनुष्य, प्राणी इतकंच नाही तर पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे, आकाशगंगा सर्वांचं एकमेकांची अतूट नातं आहे. हे एक वैश्विक कुटुंब आहे. जसे माझ्या कुटुंबाप्रती माझं देणं आहे, तसेच या विश्वाप्रती, संपूर्ण मानव जातीप्रती माझी अनेक कर्तव्य आहेत. फरक एवढाच की मला त्यांची जाणीव नाही. आणि माझं आद्य कर्तव्य नेमकं काय आहे? जीवन ही चैनीची वस्तू नसून कर्तव्याची भूमी आहे, असं स्वामी विवेकानंद यांनी म्हटलेलं आहे. कारण वरील प्रकारची चार कर्तव्य ज्याप्रमाणे महत्वाची आहेत, त्याही पेक्षा एक महत्वाचं कर्तव्य आहे, ते म्हणजे स्वस्वरूपाची ओळख. कारण एक कुटुंबातील व्यक्ती, समाजाचा भाग, देशाचा नागरिक किंवा विश्वाचा घटक याही सर्वांच्या अगोदर मी एक मनुष्य आहे. विश्वातील कोणतीही गोष्ट कारणाशिवाय घडत नसेल तर माझ्या या मनुष्य जन्माचं काय प्रयोजन, ध्येय, उद्देश किंवा कर्तव्य नेमकं काय? आणि मी जर देह नसून देहधारी आत्मा आहे तर माझे आत्मिक कर्तव्य नेमकं काय असावं? युगानुयुगापासून या कारणांचा शोध मनुष्य घेत आहे. ऋषी, मुनी, संत महात्मे यांनी ते आद्य कर्तव्य जाणून घेतले आणि जगाला सांगितले की मनुष्य देहामध्ये येऊन मी माझ्या स्वस्वरूपाला जाणणे आणि त्याच्याशी एकरूप होणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. अर्थात सद्गुरूकडून आत्मज्ञान प्राप्त करणे, ब्रह्मज्ञान होणे, माझ्या आणि भगवंताच्या मूळ स्वरूपाला जाणणे. गीतेचा श्लोकही याच गोष्टीची ग्वाही देतो. नाना शास्त्र पठे लोकम नाना दैवतः पूजनम परी आत्मज्ञाना विन पार्था सर्व कर्म निरर्थकम.
जर मला असे आत्मज्ञान प्राप्त झाले तर माझे जीवन अंतर्बाह्य बदलून जाईल. भगवंत नित्य माझ्या जवळ आहे हा भाव निर्माण झाल्यामुळं माझ्यातील भीती, संकुचितपणा, वैर, द्वेष, ईर्ष्या लोप पावेल. इतर व्यक्तींविषयी, देशांविषयी, धर्मांविषयी मला तितकाच आदर, प्रेम वाटू लागेल. सर्वांचा देव एकच आहे, समोरचा आणि मी वेगळा नाही. कोणाचीही सेवा केली तरी ती भगवंताची सेवा आहे हा बोध झाल्यामुळे इतरांवर प्रेम करा, कोणाचे मन दुखू नका इत्यादी गोष्टी मला सांगाव्या लागणार नाहीत. आपसुकच या गोष्टी माझ्याकडून घडू लागतील. सर्वांच्या मांगल्यात माझे मंगल आहे, सर्वांच्या सुखात माझं सुख आहे. आणि निरंकारी बाबाजी जसं म्हणतात, किसी के भी सुख की वजह बनो, सुख का हिस्सा नहीं, किसी के भी दुख का हिस्सा बनो, दुख की वजह नहीं. हे संपूर्ण विश्व म्हणजे त्याचाच आविष्कार आहे आणि तो म्हणजे मी आणि मी म्हणजेच तो, अशी भावना जागृत झाल्यामुळं माझ्यातील कर्तव्य बुद्धी खऱ्या अर्थानं जागी होईल. तेव्हाच मी माझ्या कुटुंबाची, समाजाची, देशाची आणि अखिल विश्वाप्रती असलेली माझी कर्तव्य चांगल्या प्रकारे निभावू शकेन. पवित्र कुराणातील एक वचनाचा भावार्थही हाच आहे. कर्तव्याला विवेकाची जोड मिळाली म्हणजेच अद्भुत कार्य घडतं. इतिहास उलगडून पाहिला तर आत्मज्ञानी, ब्रह्मज्ञानी संत महापुरुष केवळ भगवंताची चर्चा, भजन गात बसले नाहीत, तर त्यांनी त्या प्रकारे जीवन जगून जगापुढे आदर्श ठेवला. स्वतःच्या वाट्याला दुःखाचे काटे आले तरी दुसऱ्यांना सुखद फुले देणे हे मानवी जीवनाचं कर्तव्य आहे. कारण केवळ कर्तव्याची महती असून उपयोगाचं नाही, तर कर्तव्य परायण असणं गरजेचं आहे. कर्तव्य परांगमुख आणि कर्तव्य परायण दोघांमध्ये फरक पाहिला तर हे आणखीन स्पष्ट होईल. म्हणजेच कर्तव्यांकडं पाठ फिरवणारा, मीच कशाला, दुसऱ्यानं करावं, मला काय मिळणार, मला कोणी पाहत नाही, आज नको नंतर बघू, दुसऱ्यांना सांगणं हे माझं कर्तव्य आहे. आणि कर्तव्य पारायण म्हणजे कोणी करो अथवा न करो, मला केले पाहिजे. काय मिळेल यापेक्षा काय देता येईल, दिखावा म्हणून मी करत नाही. कल करे सो आज करे, आज करे सो अब. मी स्वतः आधी करेल हे माझं कर्तव्य आहे. कल्पना करा की कर्तव्यपरायणता जर प्रत्येकानं आणली तर या जगाचे चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. हे असे करा, ते तसे करा, के करू नका, कोणाला सांगावे लागणार नाही.
बदलले चित्र असे असेल. सर्व लहान मुले व्यवस्थित अभ्यास करत आहेत, आई वडिलांचं ऐकत आहेत, मोठी माणसं एकमेकांशी प्रेमाने सौदाराने वागत आहेत, गावात भांडण तंटा नाही, कुठल्याही ऑफिसात कोणतेही काम अडकून राहत नाही, अधिकारी आपली कामे वेळेवर करत आहेत. एखाद्या रस्त्याचा कॉन्ट्रॅक्टर हा रस्ता चांगला बनविला तर सर्व शहराला त्याचा फायदा होणार आहे, या कर्तव्य बुद्धीने ते काम करतो आहे. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, बेरोजगारी, धार्मिक दंगली या समस्याच राहणार नाहीत. एक निखळ, निर्मळ, सुदृढ समाज निर्माण होईल. लोक स्वतःच्या आधी दुसऱ्याचा विचार करू लागतील. आणि महान लेखक जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी म्हटल्याप्रमाणे, "Please don't ask what country has given to me, but ask yourself what I have given to my country." देशासाठी, जगासाठी, संपूर्ण मानवजातीसाठी काहीतरी करण्याची कर्तव्य बुद्धी प्रत्येकात जागृत व्हावी, यासाठी हे ब्रह्मज्ञान जगाच्या कानकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी अविरत कार्य करणाऱ्या निरंकारी मिशनच्या कार्यात माझाही सहभाग असावा. जर हे स्वप्न साकार झाले तर हे जग स्वर्ग बनून जाईल. मग ट्रेनमध्ये फॅन कोणीही काढून नेणार नाही. आपल्याबरोबर इतरांनाही आपल्या आद्य कर्तव्याची जाणीव करून देऊया आणि सर्वांना सांगूया, होय, खरंच यंदा कर्तव्य आहे, यंदा कर्तव्य आहे. संतजनांनो, प्रेमाने बोला, धन निरंकार जी.